मामा या.
चंदनवाले थांबा,
या.
समोर एकदा, समोर समोर एकदा समोर.
चंदनवाले आले का?
आले.
एक नंबर घेतला. हा, एक नंबर घेतला.
कार्यक्रमात.
काय सांगणार, या ठिकाणी आज MRIचं लोकार्पण करण्यात आलंय आपल्या हस्ते?
जळगाव सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आज MRIचं या ठिकाणी उद्घाटन करण्यात आलं आणि त्या प्रसंगी आदरणीय गिरीश भाऊ असतील किंवा खासदार महोदय, आमदार राजू मामा उपस्थित आहेत. मला वाटतं जळगाव सिव्हिलमध्ये ज्या सुविधा पाहिजे आहेत त्या सगळ्या सुविधा मेडिकल कॉलेजच्या मार्फत या ठिकाणी करण्यात येत आहेत. त्याच्यामध्ये MRI machine असेल, काही दिवसानंतर आता CT scan machine 25 दिवसामध्ये दाखल होत आहे, मिल्क बँक आहे, रिप्लेसमेंट आहे, स्टोनचं ऑपरेशन करायचं आहे. या सगळ्या सुविधा मला तरी असं वाटतं की उत्तर महाराष्ट्रामध्ये जळगावमध्ये जे आहेत त्या कुठेच नसतील अशा पद्धतीचं आमचं हॉस्पिटल या ठिकाणी तयार झालेलं आहे.
भाऊ, गिरीश भाऊ आणि तुम्ही दोघांनी जाऊन आतमध्ये मशीनचं ते उद्घाटन केलेलं आहे आणि पाहणी पण केली. आता महाराष्ट्र राज्यामध्ये कोणाकोणाचे ऑपरेशन होतील असं वाटतंय तुम्हाला?
नाही, गिरीश भाऊ पूर्वी या खात्याचे मंत्री होते आणि त्याच्यातले त्यांनी त्या मशिनीची माहिती घेतली की कोणत्या कंपनीचं आहे. त्यामुळे असं काही करण्याची गरज राहिलेली नाही आहे, कोणाचंच ऑपरेशन करण्याची गरज नाही, अपने आप ते पेशंट आमच्याकडे येत आहेत.
जिल्ह्यासाठी, जिल्हावासियांसाठी अतिशय आनंदाची बाब आहे की आज आपल्याकडे MRI centre हे सुरू झालेलं आहे आणि अतिशय सिमेन्स कंपनीचं अद्ययावत असं मशीन, अगदी भारी मशीन हे आपल्याकडे या ठिकाणी लावण्यात आलेलं आहे. ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी त्याच्यामध्ये आहे. त्याचबरोबर गुलाबभाऊंनी सांगितल्याप्रमाणे आता लगेच आपण या महिनाभरामध्ये नवीन CT scan ते मशीन या ठिकाणी लावतो आहे. आणि मला असं वाटतं की फक्त ऑर्गन ट्रान्सफर हा जर विषय सोडला तर सगळ्या शस्त्रक्रिया ऑपरेशन आपल्याकडे त्या ठिकाणी होत आहेत. अतिशय अद्ययावत अशी मशिनरी इमारती या ठिकाणी झालेल्या आहेत. आणि त्याचबरोबर नवीन आता मेडिकल कॉलेज त्याची इमारत आता सज्ज झालेली आहे. यावर्षी गेल्या वर्षीपासून 2 वर्षापासून आपली MBBSची पहिली टीम बाहेर आली. आता इथे PG सुरू झालेलं आहे, इथे होमिओपॅथी, आयुर्वेदिक, आता सगळे सेक्शन जे आहेत वेगवेगळे विभाग ते या ठिकाणी सुरू झालेले आहेत. त्यांच्या पहिल्या टीम 5-5 4-4 वर्षानंतर त्या बाहेर पडलेल्या आहेत. मेडिकल हब देशामध्ये कुठेही नाही, ते आपण आपल्या राज्यामध्ये या ठिकाणी घेतलेलं आहे. ही आनंदाची बाब आहे. आणि मला असं वाटतं की अतिशय सुसज्ज अद्ययावत अशी इमारत, तिथे सगळं इन्फ्रास्ट्रक्चर, तिथे सगळे इन्स्ट्रुमेंट हे लवकरच वर्षभरामध्ये आता नवीन मेडिकल कॉलेजमध्ये येतील आणि असं सुसज्ज असं मेडिकल कॉलेज आपलं यावर्षी पुढच्या वर्षी सुरू होईल.